यवतमाळ : - मंगरुळ येथील शेतकऱ्यांच्या शेतातील भुईमुग उपटून आर्थिक नुकसान केले, त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी शासनाकडे विनवणी केली, मात्र प्रशासन सुस्तच आहे. यवतमाळ तालुक्यातील मंगरुळ तरोडा येथे शेतकरी भगवान दशरथ घुटके यांची यवतमाळ आर्णी या महामार्गावर शेती आहे. घुटके यांच्या मुलीचे सत्तावीस एप्रिल रोजी लग्न होते, त्यामुळे शेतात कुणीच येणार नाही या संधीचा फायदा घेत सहा ते सात व्यक्तींनी त्यांच्या शेतातील भुईमुगाचे पीक उपटले आहे व शेतातील मोटर पंप स्टार्टर चोरून नेले आहे. सदर प्रकार घुटके यांच्या लक्षात येताच त्यांनी ग्रामीण पोलीस स्टेशन यवतमाळ येथे तक्रार दिली, तसेच त्या व्यक्तीचे नावही सांगितले. भुईमुग उपटणाऱ्या व्यक्तीने फोनवरून घुटके यांना मीच तुझ्या शेतातील नुकसान केले व धमकी सुद्धा दिली आहे. मोटर पंप चोरून नेल्यामुळे उर्वरित पिकाचे नुकसान होत असल्याने या शेतकऱ्यास पोलीस स्टेशन, पोलीस अधीक्षक कार्यालय तसेच जिल्हाधिकारी यांच्याकडे उंबरडे झिजवावे लागत आहेत. मात्र प्रशासन या शेतकऱ्याबाबत उदासीन असल्याचे दिसून येत आहे.
विहीर विहिरीमधील मोटर आणि स्टार्टर, मेन स्विच हे पण संपूर्ण आणि स्प्रिंकलर नोजल हे सगळं चोरून नेलं आणि आणि दुसऱ्या अनोळखी व्यक्तीला ती शेती माझ्या भाचऱ्यानी हे विकत, हेच माझंच शेत आहे असं दाखवून ही शेत विक्री करण्यास भाग पाडलं.